म्हणायचं आहे बघा की या नंदाच्या कान्हाला जातल खोड मोडायला याची मी शक्क लढवणार रा की रागाचा पारा ह्याच्या आईचा आज आहे आणि खैर नाही या काळ्याची ना मिळून सारे जो आता आपण आई, आई का उद्योग केलेस असते पण आता घरात आणि म्हणून बघा बुवा गवळण व्यवस्थित ऐकायची नंतर म्हणाल गुवानचा आणि माझा पहिला सामना आहे फार चावट किंवा तुम्हाला वाईट वाटेल अशी काय गवळत गात नाही तर पहिलंच गोवा धबा तसं नाही कार्यक्रम व्हायचे आहेत आपले असून हाय ना त्याच्यामुळं गोवा शांततेन गवळण घेते बघा काय म्हणायचं आहे गोआ्या माहितीसाठी चालपण सांगितलेली आहे बघा काय म्हणायचं आहे घेऊन तुम्ही खोट आहे लाडाचा बाळल कसावर बांधलेली हंडली होसावर बांधलेली हंडी सांगा कोणाला पटलं एकामेक्यावर चढल्यावर एकावर चढल्यावर चढल्यावर याच्या जो खाली आहे शेवटी ती आईच ना आपल्या बाळाची बाजू ती काय म्हणते माझ्या पोरानं चोरी केलेली नाही व्यवस्थित गवळण ऐकली तर कळेल घेऊ नका तुम्ही खोटा हाळ माझ्या मुलावर खोटा हाळ घ्यायचा नाही काय आहे तो माझ हा लडाचा बाळाला कसा वर बांधलेली हंडी हंडी म्हणजे हळदीत त्या शिंक्यात माठ असायचं आणि त्याच्यात दही दूध लोणी असायचं आता ती मुलही वर बांधलेली आहे आता ती थोडायला थरावर थर लावायला लागतील ती आई आपल्या बाळाची साईड घेते कृष्ण हा चोरायचा चोरटाच होता दही दूध लोणी खायचा असतो पण तरी ती आणि आपल्या बाळाची बाजू बुवा कवळणी हे आपण काल्पनिक लावत असतो कोणीही शास्त्र अजरे काय लावत नाही हा सगळे काल्पनिक आणि काल्पनिकच विषय गात असतो म्हणून ती आई काय म्हणते घोडेला कसावर बांधलेली हंडी चांगला कुणाला पटाल का एकामेकावर चढल्यावर आता एवढं थर लावलं त्यांनी तर एवढ्या थरावर चढ्यापर्यंत तो खालचा राहील काय पोरा पोहरा असती त्यांच्यात काय दम व पोरा पोरांच्या दम हो नाही तर बुवा माझा दम बी मी काय काढला दा। दमाशी काय माझा संबंध नाही हा एकमेकावर चढल्या एकमेकावर चढल्या याच्या खालचा level 那个二代的。 ललवर एक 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 नाव मिगाव चढल्यावर एक एक गावर चढल्यावर याचा हातचा उठला